नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चार शतकांपूर्वी जेव्हा भारत परकीयांच्या जोखंडात होता तेव्हा संपूर्ण भारतात परकीयांचे राज्य होते. अशा वेळेस शिवनेरीच्या किल्ल्यावर हिंदवी स्वराज्याचा जननायक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. महाराजांची कर्तृत्वगाथा सर्वश्रुत आहे. या दिवसाचे औचित्य साधून महाराजांची शिकवण आपण अंगीकारू, तसेच महाराजांचे विचार सर्वत्र पसरवू. महाराजांना मानाचा त्रिवार मुजरा. धन्यवाद. मी संपादक दिलीप बोरसे, साप्ताहिक नाशिक परिसर न्यूजपेपर. आमची संकल्पना आहे तुमची जाहिरात घराघरात हँडबिलपेक्षा कमी खर्चात. Nashik road, jail road, Dwarka, Indiranagar, Pathardi Phata, college road, Gangapur road, Panchavati या परिसरातील सव्वा लाख घरांमध्ये आमचा हा साप्ताहिक नाशिक परिसर पोहोचत असतो. तुमची जाहिरात घराघरात हँडबिलपेक्षा कमी खर्चात हे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही लोकांपर्यंत जात असतो. वाचकांचा आम्हाला खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे. त्यासोबतच जाहिरातदारांची जाहिरात आम्ही घराघरात पोहोचवत असतो. ओम शांती.